नमस्कार मित्र, श्री कृष्ण म्हणतात मृत्यूनंतरचे सोबती. या जगात ज्या व्यक्तीचा जन्म होतो त्याचा मृत्यू अटळ आहे. जन्म आणि मृत्यू हे चक्र कधीच संपत नाही. मृत्यूनंतर कोणताही मनुष्य आपल्यासोबत काही घेऊन जात नाही. माणसाजवळ कितीही पैसा असला, कितीही साधन संपत्ती असली तरी तो सोबत घरून घेऊन जात नाही. जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, धन मेळवुनी कोटी सवे न ये रे लंगोटी, पाने खाशील उदंड अतिजाशी सुकल्या तोंडे, पलंग न्याहला सुप्ती शेवटी गौऱ्या सांगती, तुका म्हणे राम एक विसरता श्रम. अर्थ, करोडो रुपये धन मिळवलं तरी शेवटी एक लंगोटी सुद्धा तुझ्या सोबत येणार नाही. उदंड पाने खाशीलही पण शेवटी जाताना तोंड सुकलेलंच असेल. सुप्ती म्हणजे झोपायला पलंग, न्यायला म्हणजे गाद्या गिरद्या असतील, पण शेवटी गौऱ्या सांगती असतील. तुकाराम महाराज म्हणतात, एक राम जर विसरला तर मग श्रम वाट्याला येते. जीवन आणि मृत्यू यांचे आंतरिक नाते आहे, परंतु जीवनापेक्षा मृत्यूचेच भय अधिक असते. मृत्यूच्या जाणीवेने मनुष्याला वाटत असते की आपल्या प्रिय व्यक्तींपासून आपण स्वकीयापासून दुरावणार आहोत, की ही कल्पनाच असह्य आणि अस्वस्थ करणारी असते. प्रत्येकाला मृत्यू येणार हे अटळ सत्य जरी असले तरी तशी माहिती, अनुभव आणि जाणीव व्हायला जन्मल्यानंतर बराच काळ जावा लागतो. हे सत्य उमगायला खूप काळ जावा लागतो. आजूबाजूला मृत्यू घडताना आपण पाहत राहतो, तरीही आपण चिरंजीव असल्याचा आभास आपल्याला होत असतो. प्रत्यक्षात संत समर्थ रामदासांनी म्हटल्याप्रमाणे, मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानी ताती, अकस्मात सोडोनीय सर्व जाती, मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे, म्हणून कुंडी वासना सांडी वैगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. गरुड पुराणानुसार माणसाच्या मृत्यूनंतर 5 गोष्टी सोबत जातात. ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यावेळेस त्याची यमलोकाची यात्रा सुरू होते आणि त्या वाटेवरून जात असताना त्याचा कर्म फळानुसार त्याच्या जीवनातील 5 वस्तू बरोबर जातात. आणि ज्या वेळेस त्या आत्म्याचा प्रवास संपतो व ते आत्मा नवीन शरीर धारण करते त्यावेळी त्या वस्तू नवीन शरीरात प्रवेश करतात. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या मृत्यूनंतर सुद्धा आपल्या सोबत असतात?
गरुड पुराणानुसार काही अशा वस्तू आहेत ज्या नेहमी आपल्या सोबत असतात, ज्या वस्तूचा अंत कधीच होत नाही. या कोणत्या वस्तू आहेत याबद्दल आज आपण जाणून घेऊया. एक, इच्छा. पहिली वस्तू म्हणजे कामना म्हणजेच इच्छा. मृत्यूच्या वेळी एखाद्या विशिष्ट वस्तूबद्दल आपल्या मनात काही आसक्ती राहिली असेल, काही इच्छा अपूर्ण राहतात. कोणत्याही अपूर्ण इच्छा राहिल्या तर मृत्यूनंतरही तीच इच्छा त्या आत्म्यासोबत जाते. असे मानले जाते की जर का एखाद्या व्यक्तीचा मृत्यूच्या वेळेस कोणती इच्छा असेल तर त्याची पूर्तता करण्यासाठी म्हणजेच पूर्ण करण्यासाठी नवीन शरीराची प्राप्ती होत असते. गरुड पुराणानुसार इच्छेनुसारच नवीन शरीराची प्राप्ती होत असते आणि त्या इच्छेसाठीच कोणता ना कोणता जन्म त्या व्यक्तीला घ्यावा लागतो. 2, वासना. दुसरी वस्तू आहे वासना. वासना म्हणजे आपल्या संसारी सुखाची इच्छा म्हणजे वासना होय. वासना ही इच्छेची सोबती आहे. वासनेचा अर्थ केवळ शारीरिक आनंदच नाही, तर या जगात मिळणारे प्रत्येक सुख जे आत्म्याला आनंद देते, मग ते घर असो, पैसा असो, गाडी असो, दर्जा असो वा शौर्य असो, मृत्यूनंतरही या अपूर्ण इच्छा माणसाकडे राहतात आणि मोक्षप्राप्तीमध्ये अडथळा बनतात. गरुड पुराणात असे दिले आहे की जो मनुष्य मृत्यूवेळी आपल्या परिवाराबद्दल विचार करत असतो आणि त्याच्यासोबत तो सुख आणि दुःखाचा सुद्धा विचार करत असतो. ज्या इच्छा त्याच्या राहिल्या आहेत त्याबद्दल विचार करत त्या त्या पूर्ण कशा होते यासाठी तो तगमगत असतो आणि त्यात त्याचा मृत्यू होतो. जी काही इच्छा असते त्या इच्छेनुसार त्याला पुनर्जन्म मिळतो. म्हणूनच असे म्हटले जाते की मृत्यूवेळी मनात फक्त भगवंताचे नामस्मरण करत राहावे. 3, कर्म. तिसरी वस्तू आहे म्हणजे कर्म. प्रत्येकजण आपल्या जीवनात चांगली आणि वाईट कर्मे करत असतात. मृत्यूनंतर सुद्धा मनुष्यासोबती चांगली आणि वाईट कर्मे सोबत जात असतात. मृत्यूनंतर आपण केलेली कर्मे मग ती चांगली असो वा वाईट असो आपल्याबरोबर जातात. मृत्यूनंतर आत्म्या स्वतःबरोबर केलेल्या कर्माची संपत्ती देखील घेतो. त्यानुसार त्या आत्म्याचा म्हणजेच आपला पुढचा जन्म ठरवलेला असतो. भगवद्गीतेमध्ये असे सांगितले आहे की ज्यावेळी मृत्यू जवळ आला असेल त्यावेळी आपल्या सर्व कर्मे एकत्र केली जातात आणि इथे गेलेल्या कर्मानुसार त्या आत्म्याला परलोकात सुख आणि दुःख मिळत असते आणि त्यानुसार त्याला पुढील जन्माची प्राप्ती होत असते. 4, कर्ज. चौथी वस्तू म्हणजे कर्ज. कर्ज ही एक वस्तू मागे मृत्यूनंतर येत असते.
आपण या जन्मात जे काही कर्ज घेतले ते पूर्णपणे फेडून टाकावे, अन्यथा ते आपल्यासोबत परलोकात येत असते आणि जोपर्यंत आपली कर्जाची रक्कम पूर्ण होत नाही तोपर्यंत यातना मिळत असतात. म्हणून जर तुम्ही तुमच्या मानवी जीवनात कधीही कोणत्याही प्रकारचे कर्ज घेतले असेल तर ते कर्ज शक्य तितके फेडले पाहिजे, जेणेकरून मृत्यूनंतर माणसाला त्या जगातून ते ऋण सोबत घेऊन त्या जगात जावे लागणार नाही. यामुळे या जन्मात घेतलेल्या कर्जाची परतफेड कसेही करून करावी. 5 पुण्य. पाचवी वस्तू म्हणजे त्या व्यक्तीने केलेले पुण्य. जो व्यक्ती आपल्या जीवनात जे काही दानधर्म करतो, इतरांना प्रत्येक वेळेस मदत करतो, ते पुण्यकाम आपल्या सोबत सतत राहत असते. आपण केलेले दान हे आपल्या पुण्याचे भांडवल असते. त्यामुळे वेळोवेळी आपल्या कुवतीप्रमाणे दानधर्म केला पाहिजे. आपण जितके जास्त पुण्य करतो तितकेच जास्त आपल्याला पुढच्या जीवनात त्याचा लाभ आपल्याला मिळत असतो. आपल्या वाईट काळात आपण केलेले पुण्यापासून आपल्याला सर्वात जास्त लाभ मिळतो. म्हणून गरुड पुराणानुसार या 5 वस्तूकडे अवश्य लक्ष द्यावे आणि जितके जास्त पुण्य आपल्याला करता येतील, जितकी जास्त मदत दुसऱ्याला संकटकाळी करता येईल तितकी करत जावी. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 5 गोष्टीद्वारेच मनुष्य जेव्हा हे मृत्यूलोक सोडून पुढच्या जगात जातो तेव्हा त्या जगाची किंवा पुढील जन्माची प्रक्रिया निवडली जाते.